प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग अकरा. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. अनुनं नाही म्हणण्याआधी मीच नको म्हणतो. आपल्या अनुला तो साजेसा मुलगा नाही. तू म्हणतेस तेही ठीक आहे. तो वसुधेला करून घ्यायला तयार असेल तर आज होकार देईन मी. वसुधा आपलं नकटं नाक, तोकडे केस आणि काळा रंग आरशात बघत मनाशी म्हणाली, आईनं देते म्हणलं तरी मी नाही तयार. श्यामांना मुकाट्यानं जेवायला बसले. त्यांचं मौन हे आपल्या बोलण्यावरच्या संमतीचं लक्षण आहे असं समजून सावक्का म्हणाली, शिवाय ती कुठली कोण माणसं कोण जाणे. त्यांनी ढीगभर हुंडा मागितला तर काय करायचं? त्यापेक्षा पुढं पाऊल न टाकणंच उत्तम. तर पत्रिका पाठवली तर लग्न जमेलच म्हणून कुणी सांगितलंय? आणि आमच्या देसायांना आलतू फालतू मुलांविषयी उगाच का लिहिलं असतं? काहीतरी माहिती त्याला निश्चित असेलच. आणि श्रीमंत असले तर काय बिघडलं? आपल्याला जेवढं जमेल तेवढंच द्यायचं कबूल करायचं. मागतील तेवढं सगळं द्यायला पाहिजे म्हणून कोणी सांगितलंय? माझं ऐका, तुम्ही सांगा, आम्ही फक्त मुलगी आणि नारळ देऊ, त्या सगळ्या पुढच्या गोष्टी म्हणत श्यामांना उठले. अनुची पत्रिका शोधून त्याची प्रत काढण्यात आणि पत्र लिहिण्यात ते मग्न झाले. संध्याकाळी देवापुढे दिवा लावताना सावक्कांनी पत्रिका जुळायला नको म्हणून देवाची प्रार्थना केली, तर वसुधानं प्रार्थना केली, काहीतरी करून अनुपमेचं लग्न होऊ दे, म्हणजे माझा मार्ग सुकर होईल. या कुठल्याही वावटळीची कल्पना नसल्यामुळे अनुपमा आपल्या हॉस्टेलच्या खोलीत अभ्यास करण्यात गढून गेली होती. एक्झिक्युटिव्ह गोपाळरावांचं घराणं त्या पंचक्रोशीत नव्हे संपूर्ण जिल्ह्यात अत्यंत प्रसिद्ध होतं. त्यांच्या घराण्यात पिढ्यानपिढ्यांची श्रीमंती एकवटली होती. शेकडो एकर शेत, मळे, लोखंडी तिजोरीत बंदिस्त असलेले मनभर सोन्याचे दागिने यामुळे हे घराणंच लक्ष्मीपुत्रांचं झालं होतं. चंचल लक्ष्मी त्यांच्या घरात चांगली स्थिरावली होती. राधक्का गोपाळरावांच्या धर्मपत्नी, त्याही अशाच एका श्रीमंत घराण्यातून या घरी आल्या होत्या. जीवनात त्यांनी कुठल्याही प्रकारचे कष्ट पाहिले नव्हते. देवानं तसा प्रसंगच त्यांच्या जीवनात आणला नव्हता. भाऊ, बहीण, आई, वडील यांनी भरलेलं घर होतं. योग्य वयाला लग्न झालं, तेही उत्तम देखण्या सुशिक्षित श्रीमंत तरुणाशी. राधक्कांना जीवनातल्या त्रुटींची जाणीवच नव्हती. शुभ्र नितळ कांतीच्या उंच राधक्का देखण्या असल्या तरी चेहऱ्यावर शांतीपेक्षा दर्पाचं तेज दिसत होतं. त्यांच्या तीक्ष्ण नजरेनं समोरचं माणूस अस्वस्थ होऊन जायचं. तिथं मार्दवता, स्निग्धतेला वाव नव्हता.
एका छोट्या राज्याच्या राणीचा तोरा तिथं होता. आत्मीयतेचा तिथं लवलेशही नव्हता. लग्नानंतर दहा वर्षांनी आनंद जन्मला. आनंदच्या जन्मासाठी राधक्कांनी असंख्य देवांना साकडं घातलं होतं. अनेक पार झिजवले होते. तो जन्मला म्हणून मनभर पेढे वाटण्यात आले. त्यानिमित्तानं अपार दानधर्मही केला गेला. केलेले नवस फेडण्यात पुढे कितीतरी काळ गेला होता. आनंदनं त्यांच्या रखरखीत जीवनात आनंदाचा स्रोत आणला होता. तो हसला की सारा लक्ष्मीनिवास हसायचा. तो रडू लागला की लक्ष्मीनिवासाची रयाच जायची. त्याला फिरवून आणण्यासाठी दोन कायमचे नोकर ठेवण्यात आले होते. त्याचा परिणाम म्हणून आनंद दोन वर्षांचा होईपर्यंत चालायलाच शिकला नव्हता. आनंदचा जन्म झाल्यावर पाच वर्षांनी गिरिजेचा जन्म झाला. तीही दिसायला देखणी, लाडकी लेक. आई वडिलांचे लाड आणि आर्थिक सुबत्तेत कौतुकानं वाढली ती. तिला कुणी वाटेकरी नव्हतं, प्रेमात आणि मायेतही. आनंदवर सरस्वतीही लक्ष्मी इतकीच भाळली होती. पण गिरिजाचं शिक्षण मात्र लंगडत चाललं होतं. घराण्याचं नाव, रंगरूपाचं ऐश्वर असल्यामुळे गिरिजेने शिक्षणासाठी फारसे कष्ट किंवा मनस्ताप करून घेतला नव्हता. अशा सुखी संसारावर होऊन आदळलेला पहिला आघात म्हणजे गोपाळरावांचा मृत्यू. तेही पुण्यवान माणसाचंच मरण म्हणायचं. काही कामासाठी बेंगळुरूला गेले होते, तिथंच ते मरण पावले. आयुष्यभर सुमंगल आणि सुखात राहणाऱ्या राधक्कांना बसलेला हा नियतीचा पहिला प्रहार होता. दुःखाचा कणही न अनुभवलेल्या राधक्कांना हे दुःख पेलणं कठीणच होतं. राधक्कांचा रूढी धर्मावर अपार विश्वास होता. फारसं शिक्षण न झाल्यामुळेही तो विश्वास अधिक अधिक दृढ होत गेला असावा. तसं पाहिलं तर पतिनिधनाचा त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर काहीही परिणाम झाला नव्हता. घरावर पतीच्या हयातीतही राधक्कांचंच वर्चस्व होतं. नवरा केवळ कुंकवाचा धनी असला तरी राधक्कांना विधवेचं जिणं असह्य वाटत होतं. घराची देवी लक्ष्मी विधवा राधक्का तिची साग्रसंगीत पूजा करू शकत नव्हत्या, हे त्यांचं शल्य होतं.